हाय मित्रांनो, आम्ही गेलतो पंढरपूर वारीला. मस्त मजा आली आणि खूप गर्दी होती. हा आपला पहिलाच छोटासा ब्लॉग आहे. याला भरभरून सपोर्ट करा मित्रांनो, जेणेकरून मी परत ब्लॉग, मोठा ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईन. आमचं पंढरपूरला फर्स्ट टाईम होतं, काही एवढी माहिती नव्हती तिथली, पण आम्ही बऱ्यापैकी फिरलो. नेक्स्ट टाईम परत एकदा जाणार आणि समोरून दर्शन घेणार विठुरायाचं. ते सुद्धा आपण ब्लॉग बनवू मित्रांनो. याला भरभरून सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मस्त फिरलो, दिंड्या वगैरे बघितल्या, सगळ्यांचं दर्शन झालं. चंद्रभागेत नदीत आम्ही स्नान केलं. तिची व्हिडिओ मित्रांनो काढली नाही. नेक्स्ट टाईम गेल्यावर आपण काढूच पुन्हा. पण बघण्यासारखं होतं. यावर्षी खूप गर्दी होती. मस्त एकदम सगळे माऊली माऊली या गजरात पुढे चालत होती विठुरायाच्या दर्शनासाठी. मित्रांनो, एकदा तुम्ही पंढरपूरमध्ये पाऊल ठेवलं, तुम्हाला तुम्ही बिन चपले चालले किंवा तुम्हाला ताण भूक काहीच समजत नाही मित्रांनो. सगळे आपले माऊलींच्या नावात दंग होतात मित्रांनो. बघा किती गर्दी होती. हे माझ्या बॅक साईडला बघू शकता तुम्ही किती गर्दी होती. मस्त आम्ही भजन वगैरे करत टेम्पोमध्ये आलेलो. हे बघा लहान मुलगी. सगळ्यांना दर्शनाची आस आहे मित्रांनो, छोटा मोठा असं कोण नाही इथे. मस्त झालं. नेक्स्ट टाईम अजून आम्ही येऊ, मोठं ब्लॉग बनवू. रामकृष्ण हरी माऊली. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगला थोडा सपोर्ट करा मित्रांनो, जेणेकरून मला दुसरा ब्लॉग बनवता येईल.